चल गाडचे बाबा, लय पोट दुखून आलं. ही सगुनी कुठे गेली काय माहिती, घरात हे थांबत नाही. चल आता कुठं जावं, एवढं लांब तर काय दम निघणार नाही. चल येडे शांतीचं आहे बाथरूम, जातो चालू चालू लगेच. हाय आई, लय कळ मारून आली. मरुदे अर्धी मारती पाहिजे. हे बाबा, दरवाजा लावायचा आहे का, थोडा अर्धाच उघडत होतो. हाय, हाय.
चाल बाई, मला आहे ना एवढी एवढी शेंगदाण्याची चटणी खाली राहती, पण काही सण होत नाही. लय पोट गुडगुड करू राहिले ग बाई. चाल मला आहे ना जाऊ दे, बसू देच आता. हा हा, हे बाई, संडास मध्ये कोण आहे? हा, आणि काचा आवाज येऊ राहिला? ऐ, कोण आहे मध्ये?
अगं थांब ना, थोडं राहिले.
काय?
थोडं राहिले, लय कळ मारून आली.
ए, कोण आहे तू?
अगं मी आहे ना बाब्या.
बाब्या?
हा.
बाई, ए मेल्या, मा संडासामध्ये काय करू आला?
अगं लय अर्जंट आलती ग, लय तब्येत बिघडली.
हा? बाई, आता कसं तमाशा आहे? ए, म्हणजे तुका मा संडास मध्ये हागायला आला का ना रे?
अगं मला तिकडे जायचं होतं लांब, पण मग काय दम निघाला नाही तर कपडे भरले असते ग लय.
हा. याचा मुर्दा बसवला याचा. ए, तू बाहेर ये रे. ए बाब्या, तू दार उघड पहिला. हा बाई, किती वास येऊ राहिलाय. शी ग बाई ग. हा?
काय झालं ग?
हे बाई.
काय झालं?
ए सगुने, तो नवरा इकडे हागायला बसलाय.
हा? हा? बसू द्या ना मग.
आता बाई बसू दे म्हणजे?
मग मग बसू द्या ना, तेव्हा पान टाकलं का वाहून जाईन ना.
संडास कोणाच आहे?
तुझं आहे, पण मग बसू दे ना, बसले काय झाले?
म्हणजे म्हणजे तुम्हाला संडास बांधता येते नाही का? हा, लाज वाटत आहे का तुम्हाला बोलायला?
तुला लाज वाटते का? बसू दे ना, उघडं होतं म्हणून मग कुलूप लावून घ्यायचं का?
हा ना, म्हणजे मा संडास आहे मी उघडं ठेवीन नाही तर लावून घेईल.
मग मग
म्हणजे मा संडासात हागून हागून तू काय माशी भांडायला आली काय?
मग बरोबर आहे.
हा? म्हणजे तो नवऱ्याला तिकडे जाय ना, मस्त वावर रिकामी पडेल.
आणि यांना काय रोग झाला होता, इकडं कसं वावर रिकामी होते, तिकडे जायचं तिकडे तार पडलं.
हा, मग स्वतःच्या नवऱ्याला बोल ना. हा, ए तू निघ रे.
हा बसू दे.
हा, नाही नाही, त्याचं ताता आहे ना कुच्चाच मोडी ते.
हा हा आता तुला काय तोंड बुचकाळायचं काय त्याच्यात?
बस तू बाहेर निघ पहिला. हा हा, तोंड बुचकायचं. ए लाज धर थोडीशी.
मग बरोबर आहे, तोंड घालायचं काय तुला त्याच्यात?
हा, म्हणजे मा संडासात हागायला लावली काय?
मग
मी येऊ का तुमच्या इकडे आले तुम्हाला खपल का?
मग ये ना माझ्याकडं आता.
ए तू ये रे. हा, तुला काय वाटलं इकडे?
काय रे, काय भांडत आहे? ए बाई I, अरे माझी तब्येत बरोबर नाही, थांब ना.
नाही नाही, इकडे. हा, तब्येत काय झालं तुझ्या तब्येतीला?
काय
धरू नको.
अगं
तू मा संडासात हागायला आला. हा, इकडे मा पोट चावून आले.
थांब थांब थांब.
हा, आणि माझं हा हा मग
तो आले का? तो आले का चाऊर? अगं मा असं झालं, तो जावाने काय केलं, मोकार शेंगोळे खाऊ घातले.
ए ते बाकीच्या गोष्टी आहे ना, ते शेंगुळ्याला तिकडे काढी लाव, बाकीचं मला सांगू नको.
आणि ते शेंगोळे लय त्रास झाला मला ग.
तू माझ्या संडास मध्ये काय आला ते सांग पहिले.
नाही मी जाणार होतो डोंगरा का, पण तिला कळलं का ना, नाही तर मग कपडे भरले असते ग.
हा हा ना, मग तुला काय तो घराच्या मागे जायचं ना हागायला?
तिकडे जायचं ना डोंगराला, काल जायचं शांतीच्या.
हा हा,
अगं सगुने काय झालं, डोंगरापर्यंत जावं नसतं मला, म्हणून मग हाय मोकळं तर दिसलं.
Bye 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 bye.
खायचं काय आलं एवढं?
हा, केवढा घाण वास सुटला.
हा
ए सगुने, पहिला फिनेल टाकून संडास घास, पहिला फिनेल टाकून संडास
हा?
अगं काय नाही, पाणी
घास.
काल मला उपर
हा
पाणी टाकली मॅम,
दावडा करून ठेवला
हा,
पाणी टाकले शांत.
तो. हा
एवढा एवढा पाणी बाटलीत भरून एवढं एवढं.
मग आता काय करू?
हा?
लाज वाटत त्याचं झाले हे डोंगर रान
हा?
अगं इकडं वाघ वाघ किती डोंगर काय.
पडलं. कशाला जायचं?
ए ए नालायका, ए बाब्या, तुला लाज वाटू दे. म्हणजे रात्रीचे रोज मा संडास मध्ये हागवते तरी म्हणले सकाळची संडास का पिवळं होईल राहतो आणि एवढा वास का सुटतो? आज मानावरान मी फिनेल टाकून रोज संडास घशीते. हा, तुझ्यासाठी बांधून ठेवलं का नाही?
बरं बरं, मी काय आता ऐक सात एवढं लागलं वाटतंय ना.
हा.
बरं त्याच्यात नाही राहत ते खाली सोस काढत जायचंय, सोस काढत जाऊ का? तुला का तोंड बुचकायचंय का? तू सांग, जा दे.
ए या बाय, या बाय, नीट बोलायचं हा?
हा?
नीट बोलायचं.
अगं नाही, मग तू पाहुणे ठिकाणी आगायला घरी येते का?
हा मग हागायला घरी येते का म्हणजे?
हा? त्यांच्याकडे बाथरूम मध्ये जातीच ना.
हा मग त्यांच्या बाथरूम मध्ये म्हणजे हे संडास काय तुझ्यासाठी बांधले का?
अगं आपण शेजार धर्म आहे.
नाही, शेजार धर्म म्हणजे काय हागायला तू बांधून घे ना, तुला काय रोग झाला?
या या काळाला करावं सहकार्य.
हा, काच संडासाचं?
हा? त्याला काय होतं?
हा, मानावऱ्याला घरी येऊ दे. तो जर नाही चोंबड्या लावायला लावल्या तर काय आहे? आता आहे ना उद्यापासून संडासाला कुलूप लावते, म्हणजे रोज रात्रीच्या बसतो.
ए, कुलूप कुलूप नको लावू ना, कुलूप नको.
हा, वरून सांगतोय बी लाज वाटते
अगं
हा कुलूप लावून घे, कुलूप
का? हा,
कुलूप नको लावू, शांत ऐकत जा ना अगं.
लावून घे तुझ्या संडासाला. याला काय लाज नाही, हे रोज बसन येऊ दे कुलूप लावून.
हे बाय आता तुझी बायको आली, बायको आली म्हणून, नाही तर आता आहे ना तो इकडचं थोबाड तिकडं केलं असतं, मी तुला सांगते.
बरोबर आहे.
हा, तरी बी संध्याकाळी मानावर येऊ दे आता. हा हा
कशाला लोकांसाठी समज जाऊन बसायचं? हे डोंगर रान दे सोडून बसायचं तिला आई घालायची.
अरे ते ए नीट बोलतात तोंडातच येईल आता.
हा, काय बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
मग बरोबर आहे. ती काय म्हणून राहिली?
रात्रीचा वाघ असून वाघ किती तिकडे.
ती म्हणते रोज धुवून काढी जाय म्हणते आता.
आता बाय वाघ आहे म्हणजे मग हे संडास काय तुझ्यासाठी मी पैसा खर्च केलाय का?
अरे नाही बाहेर वाटले आपल्या दोघांच समाज ठेव.
हा,
किती खर्च झाला तवाला?
शांते शांते
कोण?
किती खर्च झालाय?
ए, कशाला सामाय की मी?
ए तिला 500 रुपये आणून दे. तो काढून ठेवले ना, काढले तो काल.
ए शांते शांते
ए, मी तो इकडं मुतायला तरी येते का? येते का तो संडासामध्ये?
ए शांते शांते, मी काय म्हणते ऐक,
थांब, थांब.
इकडं बघ.
तुला पैसे लागत आहे का?
तो संडासामध्ये मुतायला येते का मी?
सामायिक ठेव आपल्याला सामायिक.
हा, नाही मुतायला येते का?
मी काय म्हणते, मी काय म्हणते, मुताला येत आहे तुला तर ये, आमचं ते
हा,
हा तिकडे पाठीमागं मूत वाटलं तर.
उघड उघड पसार आहे.
हा
तुम्हाला खुशाल लाजा वाटू द्या. हा, तुम्ही खुशाल नवऱ्याची
बाग बर
हा
बाजू घेऊन राहिली.
का, तुम्हाला जर
मग बरोबर आहे ना.
हा,
मुतायचंय ना मागा मागं मूत वाटलं तर.
आम्ही रिकाम्या नाही मुतायला, आम्ही स्पेशल संडास बांधलोय, पण तुम्हाला आमचं पावत नाही ना म्हणून तुम्हीच येत्या.
हा हा ना? आता तुमच्या का पैसा आहे बाई, माक गरीबा का काच काय आहे?
हा हा, खायला ना हागायला बरं पैसा आहे तुमच्याकडं.
हा काय झालं तरी हिला म्हणलं सगळे लय करू नको, चिकट केली ना आणि असं चावा चावा खाले आणि असं.
बरं बरं.
तिकट केली एवढी खावा कशाला?
हा, नाही नाही, एवढं येवत आहे तर खावा काला एवढं
अरे काय पोट काळा काळा गेलं ग.
मग एवढं कशाला
भरमास्ताच आणि दुसऱ्याचे संडास घाण
बरं
खायचं?
करावा.
तो काय पाहिजे खरं मला सांग ना मग.
बाय
या बाय, बिन लाजवानी बोलायचं ना, शिस्ती सांगून देते. तुला काय वाटलं असेल हिचा नवरा घरी नाही, संध्याकाळी तो घरी भांडण घेऊन येते का नाही पाय तो.
का बरं?
हा, का बरं म्हणजे?
हा काय वरून?
हा, हागायवरूनच.
मी काय म्हणते, तुमचा आता हे
तुझा काय, तो
आता काय
जास्त.
माझ्या संडासात हागायचा काय अधिकार आहे? तो काय अधिकार आहे?
बरे बाय,
हा, तो काय मोजले काय मला संडासाला?
अगं हाय शेजार धर्म आपला.
हा, थोबडवर करून बोलतो परत.
हा बरं सामायिक ठेव तुला तर म्हणतो सामायिक ठेव.
या बाय, समायकी ठेवून तो हातच काढून टाकेल बरं का, तुला सांगते.
तू अशी पिपरती का बरं का एवढी?
अगं मी काय म्हणते,
काय विप्रती म्हणजे
काय हागल्याने काय झालं? बरं हागल्याने काय झालं त्याचं?
ऐ मी काय म्हणते, त्यात
हा
बिन लाजा.
पाणी टाकलं तर वाहून जाईल ते काय
गेलं दोन चूक.
या बाय, मला बाकीचं माहित नाही.
तोंड घालायचं का तुला जेवायचं की तिथं?
फिनेलची बाटली आण पहिलं, संडास धू पहिलं, तू संडास धू इकडं, माझा संडास पहिलं धू.
अगं माघार फिरेल नाही. अगं मला फिरेल काल मध्ये माहिती नाही, फिरेलच माहिती नाही अगं.
हा, पहिलं आण आणि पहिलं संडासात टाक.
उलट या वासाला चांगली साडायची ती.
शी, किती घाण वास येतोय.
बरं तू पाय बरं एकदा घेऊन.
या बाय, तुला शिस्ती.
हं?
आपल्या दोघांना संगत संडास मंजूर होऊन आलं होतं. हा, तेव्हा तो संडासाचे पैसे खाले, मुताट प्याला, आणि आता मला मा संडास तुला पावा नका. हा, माझ्या संडासात हागायला येऊ राहिला ना रे, ए बिनलाजा. लाज हा.
बरोबर आहे ना, ता आपल्याला 12,000 चांगले मजूर
नाही काय झालं?
बरोबर आहे का नाही?
झाले तर आम्हाला.
सगुणा वहिनी, बरोबर आहे का नाही?
हा, बरोबर आहे बाई.
अगं मी 10 रुपयाला नाही घातली ती.
हा हा
हा, मग कशाला घातले?
मावरा कर्ज कर्ज अगं ताप आहे तुला काय माहिती का?
मग
काय झालं, मी कर्ज उचललं होतं आणि
हा ना.
हा, कर्ज.
तो चेक पास झाला 12,000चा. ते 12,000 लगेच त्याला देऊन टाकले समोर त्याला.
हा
मग ते बाथरूमही गेलं, सगळंच गेलं.
हा, 12,000 त्याला दिले आणि मा संडासात हागायला आला.
हा. बरं तुला सहा देतो वाटलंच, मग आता काय करू?
हा हा ना, तो पैशाला काडी लाव तिकडं, आणि जर परत मा संडासात तू दिसला रे बाबा, तू हाय का नाही करणार मी. हा बर का, तुम्हाला शिस्तीत सांगते.
आपलं आपलं संडास बांधून घ्यायचं शिस्तीत, नाही यांच्या तिकडे यायचं नाही.
हा,
मी रात्री येईल, रात्री.
मला तिनं धुवायला लावलं बरं का आता.
पाहिलं का परत काय म्हणून राहिले रात्री येईल.
मी काय ते मला धुवायला लावलं तिनं.
हा दोन नका, तुका काय हे झाली काय?
या बाय, आता मी ना इकडं सीसीटीव्ही बसून घेते, आणि जर मला कॅमेरा दिसला ग बाई, दिसला तू जर नाही तो आव पोलीस कंप्लेंट ठोकील ना, मी बी नावाची कोण आहे मग. हा, मा नवऱ्याला सांगते, गेले तर गेले 4000, सीसीटीव्ही बसून घ्या इकडं. हा बर का, आणि मग तो कुच्चा मोडी ते मी.
शांती, आता एवढे वेळ माफ कर बर का. मी आता त्यांच्यावर चांगलं लक्ष ठेवून राहते, येऊन नाही देणार.
या बाय सगुणा वहिनी, तो आकडे पाहून मी आता माघार घेतली, नाही तर याला याच्याही ना वर तांगड्या कराय मला एक मिनिट नाही लागणार.
हा, नको नको, अशी नको करू.
हा हा, येऊ दे तरी बी मानावऱ्याला पाय घेऊन येते संध्याकाळी.
नाही नाही, आता नाही, आता इड मिटलं, इडच मिट.
हा,
धर हे धर, ही बाटली घे धर.
ते संडास आहे ना, दार वड लावून घेते दरवाजा, वड तू दरवाजा, तू दरवाजा वड, वास येऊ राहिला, पटकन दार लाव.
उघडच होता. अगं तो इकडे बाय अंगाचा तुला एक सांगतो. हा नाही तर मी परत बसेल डबल आहे बाय, मरू दे.
हा ए, तू काय माजला काय?
आली जोरात म्हणतात. हा
हा माजला काय? नालायका.
जा, जा दे काय, जाऊ
हा.
हा मध्ये थांब.
दे, जाऊ दे.